शिवसेना ही चांगल्या कामाचं कौतुक करणारी आहे आणि जिथे कुठे चूक असेल तिथे तितक्याच ताकदीने विरोध करणारे आहे. त्यामुळे जर मुख्यमंत्र्यांनी एखादं काम चांगलं केलं असेल तर कौतुक करायला काय हरकत आहे. तर राहिला प्रश्न दुसरा आपला की पुण्यातल्या तीन नगरसेवक भाजपच्या वाटेवर आहेत, तर त्याकडे कसं बघताय? मला असं वाटतं की संघर्षाची वाट सगळ्यांनाच चालणं शक्य नसतं. काही लोक संघर्षाच्या वाटेवर चालतात, परंतु काही लोकांना मात्र अनेक गोष्टी त्यांची गणितं जी असतात ती बिनसतील असं वाटायला लागतं. अशा वेळेला ते सत्तेच्या दिशेने जातात, कारण बऱ्याचदा सत्ताधाऱ्यांकडून जाणीवपूर्वक विरोधी पक्षाचे आमदार असतील, नगरसेवक असतील किंवा जिल्हा स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी असतील, यांना जाणीवपूर्वक निधी न देणे, त्यांच्या कामात अडथळे आणणे, त्यांच्यावर खोट्या केसेस टाकणे असे प्रकार सातत्याने केले जातात. परंतु या सगळ्या प्रकारामध्ये जे संघर्षाचे वाटेकरी आहेत ते तग धरून लढत राहतात. काहींना नाही जमत, ठीक आहे, आपण शुभेच्छा देऊया. भाग माझ्याकडे नाहीये, त्यामुळे पुण्याचे संपर्क प्रमुख, पुण्याचे संपर्क नेते किंवा पुण्याची कार्यकारिणी ही एक वेगळी कार्यकारिणी आहे. त्यामुळे इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना हे प्रश्न विचारणं जास्त संयुक्तिक असेल, ते अजून त्यावर व्यवस्थित उत्तर देऊ शकतील. सावित्रीमाईंचा जन्मोत्सव आहे, ज्या आईने आम्हाला ज्ञानाची दृष्टी दिली, ज्या आईने आमच्यासाठी आम्हाला निर्भरपणे उभं राहण्याचं बळ दिलं, एका अर्थाने ती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे आणि त्या निमित्ताने आम्ही इथं आलेलो आहोत. आणि आजच्या दिवशी सगळ्या आमच्या बहिणींना सावित्रीमाईंच्या जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देताना सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांकडून आमची अपेक्षा असेल की महिलांच्या प्रश्नांवर व्यक्त होताना किंवा काळजी महिलांच्या बद्दलची व्यक्त करताना फक्त निवडक सेलिब्रिटी आणि वलयांकित अशा स्त्री व्यक्तिमत्वांचीच काळजी करू नका, तर खऱ्या अर्थानं जे पीडित आणि शोषित आहेत त्यांची पण जरा काळजी करा, आम्हाला बरं वाटेल. या सगळ्या आरोपांवर बेटर वे की अजितदादांनी आपली भूमिका मांडायला हवी, कारण जेव्हा इतर उमेदवारांच्या बद्दल, इतर मंत्र्यांच्या बद्दल असे काही आरोप झाले तेव्हा त्यांच्या राजीनाम्यांची मागणी झालेली आहे. हे फार उल्लेखनीय आहे की त्याच जिल्ह्यातल्या पंकजा मुंडे यांच्यावर जेव्हा चिक्की घोटाळ्याचे आरोप झाले तेव्हा स्वतः धनंजय मुंडे साहेबांनीच पंकजाताईंच्या राजीनाम्याची मागणी केली होती. तर त्यामुळे नैतिकता म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा की नाही हा त्यांच्या सत्सद विवेकाचा तो प्रश्न आहे, मी तो त्यांच्यावरच सोडून देते. परंतु या सगळ्या पटावरती मला असं वाटतं की निश्चितपणे अजितदादांनी बोललं पाहिजे, कारण नाही म्हटलं तरी ही सगळी जी ताकद आहे ही ताकद पक्ष पुरवत असतो आणि अजितदादा सातत्याने उपमुख्यमंत्री म्हणून या राज्यामध्ये कार्यरत आहेत. त्यांच्या पक्षातल्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना ताकद देण्याचं काम दादा करतात, पण दादांनी दिलेली ताकद कोण चांगल्या कामासाठी वापरतोय आणि कोण विध्वंसक कामासाठी वापरतोय याचा लेखाजोखा सुद्धा दादांकडे असायला हवा आणि दादांनी त्यावर व्यक्त व्हायला हवं. मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा की न द्यावा हा ज्याच्या त्याच्या सत्सद विवेकाचा प्रश्न आहे. परंतु आतापर्यंतची जर उदाहरणं बघितली तर अगदी अनिल देशमुख साहेबांवर आरोप झाले होते तेव्हा देशमुख साहेबांनी स्वतः म्हटलं होतं की मीच गृहमंत्री असताना माझी चौकशी कशी निष्पक्ष होईल, सो चौकशी प्रभाव प्रभावित होऊ नये म्हणून मी राजीनामा देतोय.